अण्णा.
काय रे पोरीनो?
अण्णा, आज आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ.
ए पोरीनो, माझे पैसे नाही ना.
अहो, पैसेच नका टेन्शन घेऊ तुम्ही, आम्ही आलोच पप्पाकडून पैसे घेऊन. तुम्ही बसा इथं. चल ग दिदे. दिदे, डायरेक्ट घरात चल, पप्पा बस थांबू नको.
अरे वैशू, पप्पाकडून पैसे घ्यायला आलतो ना आपण.
अगं दिदे, काहीतरी प्लॅन करावा लागेल. पप्पा सहज सहजी पैसे द्यायला मोकळे आहेत का?
काय प्लॅन आहे तुझ्याकडं?
ए रुपाली, त्या पुरी बोलल्या नाही काय नाही, आतमध्ये कुठे गेल्या?
अहो, मला तर काय माहित, तुम्ही खवळले काय त्यांना?
अरे नाही रे, मी काय खोळू, बघतो काय करते.
दिदे, पप्पाला काय एवढं कळत नाही. पप्पाला काय सांगायचं माहिती का? असले गाड्या हातात घातले ना माणूस गायब होतो.
अय बाई, पप्पाला कळालं ना पप्पा वरडते.
दिदे, हॉटेलमध्ये जेवायचंय ना तुला, मग गप्पडीची गोळी खा.
ओ, काय झालं?
अरे पोरीने आपल्या विरोधात कट रचलाय. आता मी जेवढं म्हणन ना तेवढंच कर.
ओ, काय कडचीच आहे? हा, असं आहे काय?
हा, असंच आहे, फक्त त्याला बाहेर येऊ दे.
ओ पप्पा.
अरे रुपाली, एवढे दिवस झालो तू एकाच वावरात खुरपी ती, कसं काय परवडणार आपल्याला?
अहो, मग त्याच्यात गवत आहे लई.
अरे त्या चार पाच बाया, त्यांचे किती पैसे द्यावे लागतील बरं आता?
मग गवत आहे म्हणल्यावर काय करायचं?
सकाळपासून पोरी दिसल्या नाही, शाळेतून आल्यात का?
ओ पप्पा, आम्ही इथे येतो.
कुठे गेल्या पोरी?
अय वैशू, खरंच दिसत नाही काय आपण?
अगं दिदे थांब, पप्पाला हात लावून बघते. ओ पप्पा, पप्पा, अहो मी येत आहे.
रुपाली, फोन लावतो. काय टोचतंय इकडे इथं?
पप्पा, ओ पप्पा,
इथं टोचतंय. इथं तर कोणीच नाही, टोचतंय काय?
ओ पप्पा, इकडे बघा ना. दिदे, अगं आपण पप्पाला खरंच दिसत नाही तर गटाळ्यान खरंच गायब झालो वाटतं आपण. ओ
पप्पा, पैसे द्या पैसे.
काय माहित कुठे गेले.
पोरी कसे आहे ना, त्यांना पैसे भेटत नाही कोण ठाऊक, त्यांना बघावंच लागेल. ए पोरीनो, काय तुम्ही उभे आहे तिथं? तर मी बाहेर वाट बघतो ना तुमची.
ओ अण्णा, आम्ही दिसतोय का तुम्हाला?
हा, मग दिसत मला.
दिदे, पप्पा नाटक करतेत वाटतं. ओ पप्पा.
ए पोरा, ते पोरी काय हाका मारते बघ ना.
रुपाली, ही कुठे गेली? आता पैसे द्यावे लागतील बुवा. पोरी नो, काय आता तुम्हाला पैसे द्यावाच लागतील. हा.
ओ अण्णा, पैसे भेटलेत, चला आता हॉटेलला जाऊ जेवायला.
ए पोरी हो, चला.